इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं राज्यसभेच्या नूतन खासदार सुनेत्रा पवार यांचा सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सुविद्य पत्नी सौ सुनेत्रा अजित पवार यांची नुकतीच राज्यसभेवर बिनविरोध निवड झाली. यानिमित्त राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी बारामती इथल्या सहयोग बंगला इथं जाऊन इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं नवनिर्वाचित खासदार सौ सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादी पक्षाचं घड्याळ चिन्ह, खासदार असं लिहिलेला सोलापुरी फेटा, पुष्पगुच्छ आणि दादासाहेब आणि वहिनीसाहेब अशी प्रतिमा देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. दरम्यान सोलापूरच्या विकासासाठी यापुढील काळात आपलं सहकार्य लाभावं, केंद्रस्तर आणि राज्यस्तरातून सोलापूरच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी विनंती किसन जाधव यांनी सुनेत्रा पवार यांच्याकडे केली. तसंच शहर मध्य विधानसभा मतदारसंघ हा अजित पवार गटाच्या उमेदवारांनी लढवावा, या संदर्भात आपण अजित पवार यांच्याकडे आग्रह धरावा अशी मागणी देखील त्यांनी केली. दरम्यान सोलापूरच्या विकासासाठी आपण नेहमी सहकार्याची भूमिका घेतली असून सोलापूरच्या विकासाबाबत आपण निश्चितच प्रयत्नशील राहू अशी ग्वाही नवनिर्वाचित खासदार सुनेत्रा पवार यांनी दिली. या प्रसंगी राष्ट्रवादी शहर संघटक माणिक कांबळे, ऋषी येवले, महादेव राठोड, विनायक शिवशेट्टी, माऊली जरग आदींसह बारामती फोरमचे पदाधिकारी आणि सभासद यांची उपस्थिती होती.